नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्रीयन जरी असलो तरी आपल्याला साऊथ इंडियन रेसिपीज खूप जास्त आवडतात, जसं की इडली सांबार असेल, डोसा चटणी असेल, उत्तप्पम असेल, अप्पे असतील आणि बरंच काही. तर आज सांबारच्या फ्लेवरचा मी तुम्हाला इथे भात बनवून दाखवणार आहे, ज्याला की साऊथ इंडियन भागामध्ये कदंबा सदम ह्या नावाने ओळखलं जातं. तमिळची ही फेमस रेसिपी आहे. साऊथ इंडियनच्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये हा भात आवर्जून मिळतो आणि याची चव अप्रतिम बनून तयार होते. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि प्रतीक्षाच रेसिपीला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. 1 कप एव्हरग्रीन बासमती राईस घेतला आहे, जो की लांब नाही आहे, आणि अर्धा कप तूर डाळ घेतली आहे. याचबरोबर तुम्ही मूग डाळ किंवा चणा डाळीचाही वापर करू शकता, पण जर 1 कप तांदूळ असेल त्याकरता अर्धा कप डाळ वापरायची कुठलीही. आता 2 पाणी तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर आता डाळ आणि तांदूळ आपल्याला अगोदर कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ काढून घेतलं. यामध्ये 4 ते 5 पट आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण छान मऊसूद डाळ आणि तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये ना लगेचच मी तांदूळ आणि डाळीसाठी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि 2 चिमूट्यामध्ये हळद घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून मध्यम आचेवर आपण 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. भाज्या बघूया ह्या भातासाठी मी कुठल्या घेतल्या. एक मोठ्या आकारचं वांगं मोठ्या फोडींमध्ये, त्याच प्रमाणात फ्लॉवर घेतलाय, शेवग्याच्या शेंगा घेतलाय, स्वच्छ धुवून वरची साल काढली आहे जेवढी शक्य होईल तेवढी, आणि 2 मध्यम आकाराचे कांदे आणि त्याच प्रमाणात टोमॅटो चिरून घेतलाय. मध्यम आचेवर 5वी शिट्टी झाली आहे. कुकर आता थंड करायला ठेवून देते बाजूला. तर इथे बघा यामध्ये ना आपल्याला चिंचेचं पाणी किंवा कोळही घालायचं आहे. साधारण बघा तुम्हाला चिंचोके दिसत असतील किती आहे. अगदी थोड्याशा चिंचा मी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतल्या होत्या आणि त्यानंतर हे चिंचोके मी सेपरेट करून घेते आणि हे आंबट पाणी आता आपण भातासाठी वापरणार आहोत पुढे. आता कुकर थंड होत आहे ना तोपर्यंत इथे आपण भाज्या परतून घेऊयात. त्याकरता कढाईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातले, अर्धा चमचा मोहरी आणि जिरं तेलावर छान फुलू द्यायचं आहे, तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या याचे जाडसर काप करून घेतले आणि त्याही परतून घेते. तिखटपणा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याचे पाने घातले 7 ते 8. त्यानंतर 2 ते 3 चिमूट्यामध्ये हिंग घालायचं आहे आवर्जून आणि कांदा घालायचा आहे उभा चिरलेला. 40 ते 50% हा कांदा चांगला परतून झालाय. यामध्ये एक मोठा चमचा ठेचलेलं आलं लसूण घातलंय, तेही परतून घ्यायचं आणि त्यानंतर इतर भाज्या आपण घालणार आहोत, जसं की फ्लॉवर आणि शेवगा आणि वांगं घातलंय. आता यामध्ये ना आवडीनुसार भाज्या घातल्या जातात. बरेच जण साऊथ इंडियन भागामध्ये ना यात भेंडी घालतात, वालाच्या शेंगा घालतात, गाजर घालता, फरसबी घालता किंवा मुळा देखील घालता किंवा यामध्ये लाल भोपळासुद्धा घातला जातो. आता भाज्यांपुरतं थोडंसं मीठ घालून हे मी परतून घेतले. झाकण ठेवून आपल्याला ह्या भाज्या वाफून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत इथे बघा एकीकडे कुकरही थंड झालं आहे, वाफ निघाली आहे व्यवस्थित. आणि ना जी तूर डाळ आपण घातली ना ती बोटामध्ये छान दाबून बघायची मॅश होते की नाही. ती जर मॅश झाली तर समजून घ्यायचं अगदी व्यवस्थित हे शिजलं गेलेलं आहे. आणि जर मॅश होत नसेल, डाळ थोडीशी राहिली असेल शिजायची कसर, तर पाणी थोडंसं घालून 1 ते 2 शिट्ट्या काढून घेऊ शकता. आता इथे बघा छान भाज्या मी परतून घेतल्या, वाफून घेतल्या. अजून तरी या शिजल्या गेलेल्या नाही. यामध्ये थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून या आणखी आपण शिजवून घेणार आहोत. पाण्याच्या वाफेवर साधारण 70 ते 80% या भाज्या शिजल्या गेल्या पाहिजे. 5 मिनिटे झालेली आहे. चमच्याने अशा भाज्या दाबून बघायच्या. वांगं तर शिजल्याच गेलंय, फ्लॉवरचं देठ बघते, छान 70 ते 80% शेवगा आणि फ्लॉवर शिजल्या गेले. 20% राहिलेल्या भाताबरोबर हे वाफवलं जाईल किंवा शिजलं जाईल. आता यामध्ये मसाल्यांमध्ये ना अर्धा चमचा हळद घातली आहे, लाल तिखट घातली आहे आवडीप्रमाणे आणि यामध्ये 2 मोठे चमचे सांबर मसाला घातलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अगदी शेवटी भाज्यांमध्ये टोमॅटो टाकलाय आणि टोमॅटो चांगला आता मसाल्यांबरोबर परतून घ्यायचा आहे, कारण टोमॅटो शिजायला जास्तीचा वेळ लागत नाही. मसाले मात्र 2 ते 3 मिनिटं वेळ देऊन चांगले परतून घ्यायचे, म्हणजे याची खूप जास्त स्ट्रॉंग भभक ह्या भातामध्ये येत नाही, फ्लेवर येत नाही. थोडंसं पाणी घालून हे मी चांगलं परतून घेतले, कारण मिश्रण कोरडं झालं होतं. आता परफेक्टली इथे छान हा मसाला परतला गेला आहे. त्यानंतर जो आपण डाळ आणि तांदूळ शिजवलेला आहे कुकरमध्ये तो ह्या फोडणीमध्ये किंवा ह्या भाज्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे, चांगला मिक्स करायचा आहे, एकजीव करायचा आहे. आणि हा भात थोडासा पातळसरच असतो, त्यामुळे यात मी आता चिंचेचं पाणी किंवा कोळ घातला आहे आणि थोडंसं वरतून आणखी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. गरज पडले तर यात तुम्ही आणखी वरतून पाणी टाकू शकता. पाणी वापरताना थंड पाण्याचा वापर करायचा नाही, कोमट पाणी घ्यायचं. भात इथे तयारच झाला आहे, पण अगदी शेवटी यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि गरमागरम कदंबा सदम वाढायला घ्यायचा. याबरोबर तळलेला पापड किंवा एखादा रायता तुम्ही सर्व करू शकता. अगदी शेवटी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेतली आहे. दिसायला जरी साधारण भाज्या घालून केलेला भात वाटत असेल, पण याचा फ्लेवर खूप वेगळा येतो, अतिशय अप्रतिम चवीचा आणि खूप मस्त हा कदंबा सदम बनवून तयार होतो. नक्की रेसिपी ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्ही यापूर्वी कधी करून खाल्ली आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.